पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नवी दिल्लीमध्ये अत्याधुनिक सुविधांनी युक्त कर्तव्य भवनाचं केलं उद्घाटन. जनसेवेच्या अढळ संकल्पांचं हे कर्तव्य भवन प्रतीक असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. बिहारमधल्या मतदार याद्यांच्या सखोल फेरतपासणीच्या मुद्द्यावर चर्चेची मागणी करत विरोधकांचा संसदेत आजही गदारोळ. दोन्ही सदनांचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब. मतदार फेरतपासणीचा मुद्दा न्यायप्रविष्ट असल्यानं त्यावर संसदेत चर्चा करणं नियमांचा भंग ठरेल असं सांगत किरेन रिजिजू यांचं विरोधकांना सहकार्याचं आवाहन. सागरी मालवाहतूक विधेयक राज्यसभेत तर व्यावसायिक जहाज वाहतूक विधेयक लोकसभेत मंजूर. भारतीय रिझर्व्ह बँकेनं पतधोरणात रेपो दर साडेपाच टक्के ठेवला कायम. महागाई दर तीन पूर्णांक एक दशांश राहण्याचा आणि अर्थव्यवस्थेत तेजीचा अंदाज. कबूतरखान्यांच्या मुद्द्यावर आस्था आणि मानवी आरोग्याची सांगड घालण्याचा प्रयत्न, जनभावना लक्षात घेऊनही आरोग्याला महत्त्व देणार मुख्यमंत्री. आणि उत्तरकाशी इथं झालेल्या ढगफुटीनंतर मदत आणि बचाव कार्य युद्ध पातळीवर सुरू, सर्वतोपरी मदतीचं पंतप्रधानांकडून आश्वासन.